अ, सर्वप्रथम नाशिक पुण्य न पुण्यनगर भूमीमध्ये या आपल्या विभागीय क्रीडा संकुल मीनाताई ठाकरे स्टेडियममध्ये मास्टर ॲथलेटिक कॉम्पिटिशन होत आहेत. या कॉम्पिटिशन मागचा हेतू आहे की वयाच्या तीस वर्षाच्या पुढील मास्टर ज्या स्पर्धा आहे या प्रत्येक व्यक्तींनी खेळल्या पाहिजे, कारण शारीरिक व्यायाम हा होणं गरजे अत्यंत गरजेचं आहे. यासाठी आपण या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. आणि सर्वप्रथम म्हणजे मास्टर ॲथलेटिकच्या भरपूर असोसिएशन आहे, पण ही आगळी आणि वेगळी संघटना अशी आहे की आम्ही या स्पर्धेमागचा उद्देश, आमचा संघटनेचा मागचा उद्देश आहे की प्रत्येक घरोघर हा खेळ गेला पाहिजे, प्रत्येकाने हा खेळला पाहिजे आणि आमची संघटना ही अधिकृत आहे. आणि आम्ही कुठली जास्ती फी न करता नॉर्मल फीमध्ये तीन दिवस एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबर रोजी सर्व खेळाडूंना राहण्याची, खाण्याची सर्व सुविधा केली आहेत. आणि यामध्ये जवळजवळ आमचे प्रकार बारा ते तेरा प्रकार आहे. प्रत्येक खेळाडूला तीन प्रकारमध्ये हा भाग घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे आम्ही यांना मेडल आणि सर्टिफिकेट देणार आहेत. आणि या खेळाडूंचं आम्ही पुढे स्टेट लेवल तर नॅशनल लेवलला यांचं सिलेक्शन होणार आहे, नॅशनल कॉम्पिटिशन दिल्ली येथे होणार आहेत. आणि ज्या आमच्या सर्व पदाधिकारी आहेत या सर्व स्पर्धेसाठी सर्व भरपूर मेहनत घेत आहेत आणि तुमचे आम्हाला सहकार्य लाभावं अशी आम्ही विनंती. धन्यवाद.
मी राजगिरी गोस मी राजगिरी गोसावी, खजिनदार, नाशिक ॲथलेटिक्स असोसिएशन, नाशिक जिल्हा. तर नाशिक जिल्ह्यात ह्या स्पर्धा व्हाव्यात ह्या दृष्टिकोनातून आमचं असोसिएशन काम करीत आहे. कारण आजपर्यंत नाशिक ह्या स्पर्धेपासून कोसो दूर राहिलेला आहे आणि नाशिकला तो न्याय मिळावा त्या दृष्टिकोनात आम्ही ह्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. आणि ह्या स्पर्धा नाशिकला दरवर्षी होतील ह्या उद्देशाने आमचे प्रयत्न चालू राहतील आणि त्याला यशस्वी करण्याच्या दृष्टीने आमची सर्व टीम तयार राहील.